हॅलो फ्रेंड्स, मी भाग्यश्री आणि भाग्यश्री रेसिपीजमध्ये आपल्या सर्वांच्या मनापासून स्वागत आहे. तर आज पुन्हा एकदा मी भन्नाट अशी रेसिपी घेऊन आलेली आहे. तर आजच्या रेसिपीमध्ये ही रेस्टॉरंटसारखी ओल्या नारळाची चटणी कशी बनवायची हे आपण पाहणार आहोत. तर ही चटणी तुम्ही भरपूर पदार्थासोबत खाऊ शकता, आप्यासोबत, इडलीसोबत, डोशासोबत. चला तर मग जास्त वेळ न करता आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. तर इथे मी ओलं खोबरं घेतलेलं आहे, कोथिंबीर, 3-4 हिरव्या मिरच्या आणि लसणाच्या काही पाकळ्या घेतलेल्या आहेत. तर आपल्याला खोबरं चिरून घ्यायचं आहे. तर मी मोठ्या साईजचं एक खोबरं घेतलेलं आहे. तुम्हाला जेवढी चटणी हवी असेल तेवढं तुम्ही घेऊ शकता. तर इथे मी चाकून बारीक बारीक कट करून घेत आहे. याऐवजी तुम्ही खिसणीनं खिसून घेतलं तरी चालेल. नंतर आपल्याला याला मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे, त्याच्यामुळे इथे मी चाकूने याचे काप करून घेणार आहे. तर इथे पाहू शकता पूर्ण खोबरं हे मी चिरून घेतलेलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, एका मिक्सरच्या भांड्यामध्ये हे पूर्ण खोबरं ओतून घ्यायचं आहे आणि कोथिंबीर, लसूण, हवं तर आल्याचा तुकडासुद्धा घालू शकता, इथे मी स्किप केलेला आहे. आणि हिरव्या मिरच्या मी तुकडे करून घालत आहे, कारण आपल्याला याचं बारीक बॅटर हवं आहे. कधी कधी हिरव्या मिरच्या बारीक होत नाहीत, त्याच्यामुळे आपल्याला तोडून घालायच्या आहेत. आता मी एकदा मिक्सरला फिरून घेतलेला आहे. त्याच्यानंतर इथे मी अर्धे वाटी डाळवं घेतलेलं आहे, हे सुद्धा आपल्याला मिक्सरला फिरून घ्यायचं आहे. आता थोडंसं पाणी घालून परत एकदा आपल्याला बारीक याचं बॅटर बनवून घ्यायचं आहे. तर डाळव्याच्या ऐवजी तुम्ही जर भिजवलेली हरभऱ्याची डाळ घेतली तरी चालेल. तर पाहू शकता या पद्धतीचं इथं मी बॅटर बनवून घेतलेलं आहे. थोडं थोडं करूनच पाणी घालायचं आहे. हवं तर तुम्हाला थोडी पातळ हवी असेल तर या स्टेपलासुद्धा थोडंसं पाणी घालू शकता. इथे मी चवीनुसार मीठ घातलेलं आहे. आता आपण ह्या चटणीसाठी तडका बनवून घेऊयात. तर तडक्यासाठी इथे मी मोहरी, जिरं, लाल मिरची आणि कढीपत्ता घेतलेला आहे. तर सर्वात अगोदर तडका पॅनमध्ये आपल्याला तेल गरम करून घ्यायचं आहे. थोडीशी मोहरी टाकून पाहायचं, तेल व्यवस्थित कडकडलं की त्याच्यामध्ये पूर्ण मोहरी घालायची आहे, जिरं, कढीपत्ता. आणि आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि जी लाल मिरची घेतली होती ती घालायची आहे आणि चमच्याने हा तडका व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे. तर आपला तडका व्यवस्थित रेडी झालेला आहे. आता आपण ह्या चटणीमध्ये घालून घेऊयात. तर पाहताच तोंडाला पाणी सुटेल अशी आपली ही चटणी तयार झालेली आहे. तर पूर्ण तडका आपण व्यवस्थित आता मिक्स करून घेऊयात. तर पाहू शकता या पद्धतीने आपली ही अगदी सोप्यात सोपी नारळाची चटणी तयार झालेली आहे. तर तुम्ही नक्की ट्राय करा आणि पदार्थाची शान वाढवा. धन्यवाद.